गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण.
अनंतकोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज की जय. सर्व श्री भक्तांना माझा नमस्कार. आजचा आपला अनुभव साखळीचा तिसरा भाग. तर हा तिसरा अनुभव आपल्याकडे आला आहे अमरावतीवरून सौ अर्चनाताई गुरव यांचेकडून. फेसबुकवरून पोस्ट बघून ताईंनी मला हा अनुभव पाठवला होता. अर्चनाताई गुरव या एक व्यासपीठ वाचक आहेत. त्यांचे राहणे अमरावतीमध्ये साईनगर येथे आहे. अर्चनाताईंबद्दल थोडीशी माहिती, मी एक विशेष माहिती देणार आहे, तर ती आपण व्हिडिओच्या शेवटी बघूया. तर सध्या बघूया आपल्या ताईंचा अगदी डोळ्यात अश्रू आणणारा हा दृष्टांत. श्री गजानन जय गजानन. मी अर्चना गुरव, राहणार साईनगर, अमरावती. सकाळी व सायंकाळी फेरफटका मारणे हा माझ्या दैनंदिन दिनचर्येचा भाग. असेच एकदा म्हणजे 19 किंवा 20 डिसेंबर 2022चा तो दिवस. मी सायंकाळी वॉकसाठी निघाले. नेहमीप्रमाणे माझे श्री गजानन जय गजानन असे मनातल्या मनात नामस्मरण सुरू होते. मध्ये लागणाऱ्या श्री गजानन महाराज मंदिरात दर्शन घेऊन मी पुढे माझ्या मार्गाला लागले. जप सुरूच होता. अचानक मागून कोणीतरी "ए पोरी" असा आवाज दिला. मला काहीसा राग आल्यासारखे झाले, कारण माझ्या नामस्मरणामध्ये व्यत्यय आला. पण मला त्याच वेळी चंदनाचा व अगरबत्तीचा सुंदर असा सुगंध आला. मी मागे वळून बघितले तर एक अतिशय उंच व्यक्ती पुढे उभी होती. पांढरे शुभ्र कपडे आणि तेजस्वी चेहरा. त्यांनी मला विचारले, "पोरी, तू पारायण करतेस ना?" मी म्हणाले, "हो, करते ना." "अगं मग आपल्या इथे वकील लाईनला एक गजानन महाराजांचे मंदिर आहे, तू तिथे पारायण करशील का?" मीही हो करेल ना असे म्हणत होकार दिला. मी त्यांना विचारले, "तुम्ही कोण आहात?" त्यांनी सांगितले, "मी गोसावी. तू त्या मंदिरात जाऊन तेथील पुजारी श्री दलाल यांना भेट. तेथे एक फोटो स्टुडिओ देखील आहे. तेथे जाऊन तुला सर्व माहिती मिळेल. आता जागतिक पारायण दिवस येतोय, तर त्या दिवशी तू हे पारायण तेथे कर." मी देखील हो म्हणून पुढे निघून गेले. त्यानंतर 2-3 दिवस मी हे कोणालाही सांगितले नाही. परंतु फिरायला गेले असताना मी त्या परिसरात रोज त्या व्यक्तीला शोधत असे.
की मला भेटणारी आणि पारायण कर सांगणारी ही व्यक्ती येथेच कुठेतरी राहत असेल असे मला वाटले, परंतु मला ती व्यक्ती परत कधीच दिसली नाही. मनात अनेक प्रश्न सतावत होते. आजूबाजूला घर मंदिर नसतानाही मला चंदनाचा, अगरबत्तीचा सुवास कसा जाणवला? बाजूला तर एका घराचे नवीन बांधकामच सुरू होते, मग हा सुवास कोठून आला? ती व्यक्ती कोण? त्यांना कसे माहिती की मी पारायण करते? असे एक ना अनेक प्रश्न मनात घेऊनच मी सौ हेमाताई कराळे यांना कॉल केला. सौ हेमाताई कराळे या देखील व्यासपीठ वाचक. व्यासपीठ वाचक म्हणजे आम्ही श्री गजानन महाराजांचे 7 दिवसीय, 1 दिवसीय तसेच 3 दिवसीय पारायण मंदिरात किंवा कुणाच्या घरी देखील करतो. असो, वळूया आपल्या अनुभवाकडे. मी हेमाताईंना कॉल करून विचारले, ताई तुम्हाला जागतिक पारायणा दिवशी कुठले पारायण आले आहे का? ताई बोलल्या, हो मला आले आहे, आणखी कुणी आले तर मी तुला सांगेल. मी म्हणाले, ताई मला 3-4 दिवस पहिले एका व्यक्तीने वकील लाईनच्या मंदिरात जाऊन जागतिक पारायण कर असे सांगितले. ताईंनाही आश्चर्य वाटले. त्या म्हणाल्या, तू त्या मंदिरात जाऊन भेट दे. मी लागलीच वकील लाईनच्या मंदिरात गेले. तेथे गेल्या गेल्या तेथील मूर्ती पाहून मी निशब्द झाले, कारण त्या मूर्तीमधला महाराजांचा चेहरा हा मला दिसलेल्या व्यक्तीसारखाच होता. आणि विशेष म्हणजे त्या दिवशी मंदिरात महाराजांना देखील त्या व्यक्तीप्रमाणेच पांढऱ्याच रंगाची शाल पांघरली होती. ते बघून माझे डोळे पाणावले. मी जाऊन तेथील पुजाऱ्यांना भेटली. ते म्हणाले, पुढे फोटो स्टुडिओ आहे, तेथे जाऊन तुम्ही विचारा, ते सर्व बघतात. मी स्टुडिओमध्ये गेले. तेथे मला ताई भेटल्या. ताई म्हणाल्या की आम्ही येथे जागतिक पारायण वगैरे करत नाही. श्री गजानन महाराज प्रगट दिनाला आम्ही 7 दिवसांचा सप्ताह व महाप्रसाद करतो. इतकेच काय, जागतिक पारायण असतं हे देखील आम्हाला माहीत नाही. आणि तुम्ही जे गोसावी नाव सांगताय तर गेली 50 वर्षे मी इथे राहते. माझ्या लग्नाला 50 वर्षे पूर्ण झालेत. मी इथे कोणीही श्री गोसावी व्यक्ती पाहिली नाही. मग त्या म्हणाल्या, श्री गजानन महाराजांची इच्छा असेल की या मंदिरात जागतिक पारायणा दिवशी पारायण व्हावे आणि म्हणून त्यांनीच हे सर्व घडवून आणले असावे.
तुम्ही हे पारायण करा, आम्ही सर्व व्यवस्था करू. तुम्हाला काय काय लागेल तेवढं फक्त तुम्ही सांगा. मी म्हणाले, मी काहीही घेत नाही. इतरत्र मी जाण्यायेण्याचा खर्च आणि विजय ग्रंथावर तुम्ही ठेवाल ती दक्षिणाच घेते आणि त्या दक्षिणेमधीलही अर्धी रक्कम मी महाराजांना समर्पित करते. पण मला येथे जाण्यायेण्याचाही खर्च नको. मला तुम्ही फक्त त्या दिवशी महाराजांसाठी आसन आणि माझ्यासाठी माईक अवेलेबल करून द्या. मी पारायणाला येईल. त्या वर्षी म्हणजे वर्ष 2023 साली जागतिक पारायण हे 7 जानेवारीला होते. पारायणाच्या 10 ते 15 दिवस आधी म्हणजेच 19-20 डिसेंबरला ती व्यक्ती मला भेटली होती. मला कळले ते महाराजच होते, पण तरीही मी आजही त्यांना ती एक व्यक्तीच मानते. त्यावेळी मला आलेला सुगंध मी आजही अनुभवू शकते. मला तो सुगंध आजही आठवतो. 7 जानेवारी 2023ला मी त्या मंदिरात पारायण केले. इतर काही श्री भक्तांनीही पारायणाला उपस्थिती लावली होती. 2023 प्रमाणे मी 2024लाही तेथे जागतिक पारायणा दिवशी पारायण केले आणि यापुढेही करीत राहील. जागतिक पारायणा दिवशी दुसरे कुठलेही ठिकाणचे पारायण आले तर मी ते नाकारते आणि वकील लाईन येथे असणाऱ्या श्री गजानन महाराज मंदिरात मी दरवर्षी जागतिक पारायणा दिवशी पारायण करते. आणि माझ्या घरात मला तेव्हापासून कधीही काहीही कमी पडले नाही. माऊलींनी मला कधीच काही कमी पडू दिलं नाही. माऊली माझ्या हातून अशीच सेवा घडवून घेत राहो हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. shree Gajanan Jai gajanan. तर बघा, श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय 21वा यातील काही ओवी मला येथे सांगाव्याशा वाटतात. गोसावी म्हणे पाटलाला, आज मी मुद्दाम आलो मुला, काही तुझं सांगण्याला, ते तू ऐके मनापून. कृष्णाजी पाटलांचा मुलगा रामचंद्र पाटील यांना श्री गजानन महाराजांनी गोसावी वेशात येऊन दर्शन दिले होते व त्यांनी रामचंद्र पाटलांना गजानन मठात कारभार करण्याची दक्षिणा मागितली. त्याचप्रमाणे येथे सौ अर्चनाताईंना महाराजांनी गोसावी हे नाव सांगत दर्शन दिले व त्यांच्या मंदिरात पारायण करण्यास सांगितले. महाराज आजही आपल्या भक्तांना असेच दृष्टांत देत असतात. तुम्हालाही जर असे महाराजांचे काही अनुभव आले असतील तर ते आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. तुम्ही तुमचा अनुभव एका कागदावर लिहून मला व्हॉट्सअपवर त्याचे फोटोज सेंड करू शकता. शक्य नसेल तर रेकॉर्ड करून तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता.
तुम्हाला जर तुमचे नाव सांगायचे नसेल तर आपण तसंही करू शकतो. तुमचे नाव प्रसिद्ध न करता आपण तुमचा अनुभव फक्त एक श्री भक्त म्हणून आपल्या चॅनलवर प्रसारित करू, तर त्याबद्दल निश्चिंत राहा. परंतु पुढे या आणि गजानन महाराजांचे अनुभव बाकी भक्तांपर्यंत पोहोचवण्यास मला सहकार्य करा. तुम्हा सर्व श्री भक्तांचे आशीर्वाद आणि शुभेच्छा कायम माझ्या पाठीशी असू द्या. shree Gajanan maharaj anubhav साखळी आणि श्री गजानन महाराज भक्तांची मांदियाळी याचे संपूर्ण भाग बघण्यासाठी आपल्या श्रींची प्रचिती या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. तर अर्चनाताईंबद्दल एक माहिती म्हणजे असं, अर्चनाताई घरगुती एक व्यवसायही चालवतात, मुक्ताई घरची मेजवानी म्हणून. कार्यप्रसंगी त्या ऑर्डरही घेतात. तर कोणाला ऑर्डर्स द्यायच्या असतील तर खाली स्क्रीनवर मी अर्चनाताईंचा नंबर दिला आहे, तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून त्यांच्याकडे काय काय पदार्थ अवेलेबल आहेत ते विचारून त्यांना ऑर्डर देऊ शकता. तसेच ताईंकडे श्रावण महिन्यासाठी लागणाऱ्या बेलवाती व हरतालिकेचे जोडही अवेलेबल आहेत फक्त 20 रुपयांना. तर एका श्रीभक्ताला मदत म्हणून नक्की त्यांच्याकडून मागवा. मी ही बेलवात आणि हरतालिकेचा जोड मागवला आहे. तर मी इथे कुणाचीही किंवा कुठल्याही व्यवसायाची जाहिरात किंवा पेड प्रमोशन करत नाही आहे. तर एका श्रीभक्ताला मदत म्हणून त्यांच्या घरगुती व्यवसायाबद्दलची मी माहिती इथे दिली आहे, त्यामुळे कुठलाही गैरसमज नसावा. चला तर भेटूया पुढे अशाच आपल्या एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत श्री गजानन, जय गजानन.
गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण.